नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत सुरू आहे परंपरा आपल्या माती या चॅनलवरती. तर आपण एक नवीन व्हिडिओमध्ये आज चर्चा करणार आहे ती म्हणजे की पुसेगावचं मैदान आता सोमवारी होणार आहे. त्यासाठी मुंबईवरून जे बैलजोड मालक किंवा जे शर्यत शौकीन असतील, जे बैलगाडा मालक असतील ते घाटावरती जाणार आहेत शर्यतींसाठी. त्यांनासुद्धा आमच्या चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा बैल नक्की पुसेगावला गुलालामध्ये राहावं असे आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा. तर आज मित्रांनो आम्ही गेलो होतो आज सोनारपाड्याला आणि सोनारपाड्याचा मोठा सोन्या, चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या, याच्याशी आपण यांची तब्येत वगैरे किंवा त्याची आत्ता परिस्थिती कशी आहे ही सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर पुसेगावच्या मैदानासाठी आपला चतुर्थ हिंद केसरी सोन्या जाणार आहे की नाही याच्याबद्दलसुद्धा आम्ही बाबांची चर्चा केली. तेव्हा असं कळालं की पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाला आपला सोन्या नसणार आहे, कारण की त्याची तब्येत ठीक नसल्यामुळे आपण त्याला पुसेगावला मैदानासाठी नेणार नाही आहे असं बाबांचं मत होतं. आणि नक्कीच की सोन्या थोडा थोडा इंजर्ड असल्यामुळे त्याला पुसेगावच्या मैदानाला जाता येणार नाही. ही तर सोन्या फॅन्स क्लबसाठी वाईट गोष्ट आहे की सोन्या आपल्याला मैदानात पाहायला नाही भेटणार पुसेगावच्या. तर नक्कीच की 2 वर्ष सलग गुलालात राहिलेला सोन्या जर आपल्या मैदानात नसेल तर आपल्याला थोडंसुद्धा मनात थोडं वाईट येतंच आपल्या. अजून एक की आपले मुंबईचे काही यूट्यूबर्स जाणार आहेत घाटावरती 8 तारखेच्या मैदानासाठी, तर त्यांनासुद्धा खूप सारे शुभेच्छा आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी इंटरव्ह्यूज वगैरे करावे. नवीन वासरे जी आपल्या मैदानात आलेले असतील त्यांचे इंटरव्ह्यूसुद्धा करून त्यांना थोडं प्रोत्साहन देण्याचं काम यूट्यूबर्स लोकांनी करावं अशी माझी त्यांना हात जोडून विनंती की तुम्हीसुद्धा सर्व चकडी मालकांचे इंटरव्ह्यू करण्याचा प्रयत्न करा. होईल तेवढ्या लवकर आणि त्याच स्पीडनी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सर्व बैलांना कव्हर करता येईल आणि कोणाच्या बैलाची ओळख किंवा नवीन वासरं जी आत्ता सध्या आपल्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे नाव करतायत शर्यतीमध्ये त्यांचेसुद्धा चांगल्या पद्धतीने ओळख होईल या महाराष्ट्राला. आणि एक आपल्या महाराष्ट्रातल्या मातीतले हिरे आपल्याला शोधायचं काम मित्रांनो सर्वांनाच करायचं आहे. आणि जर त्यावेळी काही वासरं असे उजेडात आलेली वासरं जर असतील तर त्यांना नक्कीच त्यांच्याशी इंटरव्ह्यू करा, त्यामुळे त्यांचंसुद्धा नाव महाराष्ट्रभर होईल, महाराष्ट्राच्या बाहेर होईल आणि एक वासरांना चांगली चालना भेटेल, लोकंसुद्धा नवीन वासरं घेण्याचा भरपूर प्रयत्न करतील. दुसरी गोष्ट म्हणजे पुसेगावला जाणाऱ्या यूट्यूबर लोकांनी मुंबईवरून जे जातील प्रॉपर त्यांनी तरी स्वतःची जी ID जी बनवली आहे बैलगाडा प्रेमी सेवाभावी संस्थेच्या अंडरखाली जी यूट्यूबसाठी जी मंडळी आहेत त्यांच्यासाठी एक ID issue केलेला आहे. तो स्वतः श्री केतन सुनील मोरे यांनी पुढाकार घेऊन ती ID बनवण्याचं काम केलेलं आहे आणि त्यासाठी सुद्धा तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा आणि प्रत्येकाने आपले ओळखपत्र घेऊन जा सोबत, जेणेकरून खूप फायदा होणार आहे तुम्हाला त्याचा. मैदानामध्ये शूट करताना काही प्रकारचा व्यक्तिवाद किंवा कोणताही वाद होऊ नये याच्यासाठी आपण नक्कीच ID स्वतःची वापरली पाहिजेत आणि त्यामुळे आयडेंटिफाय होईल की कोणत्याकडून कोण आले किंवा कोणत्या साईडचा हा माणूस आहे ते सुद्धा आयडेंटिफाय होईल. तर मित्रांनो, प्रत्येकाने काळजी घ्या. पुसेगावचं मैदान आहे, खूप सारी तिथे बैलप्रेमी येणार आहेत, बैल जो बाडावाले येणार आहेत, खूप बैल येणार आहेत. त्यामुळे अशी अथांग अशी गर्दी होणार आहे, कारण की ते पुसेगाव म्हणजे मानाचं मैदान आहे आणि त्या मैदानासाठी खूप लांबून लांबून बैलं येतात आणि ती बैलं स्वतःचा नंबर करण्याचा खूप सारा अटीतटीने प्रयत्न करतात. त्यांनासुद्धा माझ्याकडून शुभेच्छा. आणि गर्दी असेल त्या ठिकाणी सांभाळून राहा आणि बैलांच्या समोर येऊ नका कोणी, साईडला थांबा, शर्यतीचा आनंद घ्या, आपली स्वतःची किट सोबत ठेवा आणि जेवढ्या काही इक्विपमेंट लागतील तेवढं असं नक्कीच सोबत घ्या. आणि माझं मत आहे तर ग्रुपनी जा, कारण की एक दुसरा एकाच्या एकी सोबती असला की त्याला काही अडचण येत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही जर ग्रुपनी जाल तर खूप मजा येईल आणि शर्यतीचा आनंद पुरेपूर तुम्हाला घेता येईल. त्याचबरोबर पुसेगावचं मैदान म्हणजे एक हिंदकेसरी मैदान आहे आणि ते मानाचं आणि पारंपरिक असं मैदान आहे. त्यामुळे सेवागिरी महाराजांचा नक्कीच सर्वांच्या डोक्यावरती हात राहील आणि सर्वांना कोणत्याही गालबोट न लागता असं हे मैदान पार पडेल, ही आमच्या चॅनलकडून सुद्धा शुभेच्छा. आमच्या पर्सनल म्हणजे आमच्या ऑफिशियल कामाचे मध्ये काम असल्यामुळे आम्ही पुसेगावचा अड्डा कव्हर नाही करू शकणार आहे. पूर्ण मैदानसुद्धा कव्हर करण्याची अशी माझी खूप इच्छा होती आणि पुसेगावचं मैदान एकदा तरी किंवा रुस्तमे हिंद केसरी हे जे मैदान आता येणार आहे ते नक्कीच आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया येणाऱ्या दिवसामध्ये. आणि काही कारणास्तव आपल्याला पुसेगावला जाता येत नाही मित्रांनो. प्रत्येकाच्या अडचणी तर असतातच आणि त्या अडचणी सगळ्या सांगणं म्हणजे अवघड असतं काही काही वेळी. तर ठीक आहे, पण माझे मित्र सर्व जाणार आहेत. तुम्हाला पूर्णपणे पुसेगावच्या मैदानामधील सर्व इंटरव्ह्यूज आणि व्हिडिओज प्रत्येकाच्या यूट्यूब चॅनलवरती भेटेल आणि त्यासुद्धा त्यांचासुद्धा मनमुराद आनंद घ्या तुम्ही. आणि नक्कीच मुंबईवरून जे गावाला जे पुसेगावसाठी जाणारे सगळे बैलगाडा मालक असतील, छकडीवाले असतील आणि आपली टॉपची सगळी बैलं असतील, त्यांनासुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांनी नक्कीच पुसेगावला जाऊन एक नंबरचा मानकरी होऊ दे, ही आमच्या चॅनलकडून माझ्याकडून शुभेच्छा. तर मित्रांनो, थांबूया.
तर मित्रांनो, आता थांबूया. धन्यवाद. तर मित्रांनो, मागच्या वेळी आपला लाडका बकासूर आणि सोन्या हे सुद्धा पुसेगावला विन झालेले आहे. त्यांची एक सुवर्ण आठवण सगळ्यांच्या मनात आहे. आणि बकासूर तर असेलच, त्याचबरोबर बावरे आहे, कॉकटेल आहे, त्याच्यानंतर मथुरसुद्धा जाणार आहे पुसेगावच्या मैदानासाठी. त्याच्यानंतर आपला बब्या असेल आणि आपला द्वारलीचा हरण्यासुद्धा असेल, त्याचबरोबर आपला बाजीसुद्धा असेल तिथे. आता नवीन खरेदी जे मानेर गावामध्ये झाली आहे बाजीची, ते सुद्धा पुसेगावला असतील. त्यांनासुद्धा मनापासून खूप शुभेच्छा. जे पुसेगावचं मैदान होणार आहे त्याच्यामधला नक्कीच मनमुराद आनंद लुटूया आपण. आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा जर माझी मत तुम्हाला आवडलं असतील तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण सोन्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, नक्कीच चेक करा जाऊन की सोन्याची तब्येत आणि त्याचं खानपान याच्याबद्दलचा आम्ही थोडासा व्हिडिओ एक टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, तो नक्कीच चेक करा. मुंबईतून जाणाऱ्या सर्व शर्यत शौकीनांना आणि छकडी मालकांनासुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, थांबूया आता. धन्यवाद.